नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर राजश्रीच्या चॅनलवर मी 2 दिवस झाले व्हिडिओ टाकत नाही आणि माझ्या चॅनलवर सुद्धा ठीक म्हणजे व्यवस्थित कमेंटला रिप्लाय नाही आणि खूप काही झालेलं आहे. आणि 2 दिवस झाले म्हणजे 3 दिवस झाला, आज चौथा दिवस आहे असा. आता गायूची 2 दिवस झाले तब्येत पण ठीक नाही, बघू शकता गाय पण बसले. माझ्या गाय नोजी आ रही है, नोजी नोजी निकालो नाही तुला तू आज त्याला भरवलंय बरं का, आताशी बघा भरवलं आहे, बसलंय खेळायला लागलंय. तर <clears throat> पप्पानी क्राय आ गाय उधर लिया वो हंकी पार उठा जा तो पॅन्टा न्यू दिखा जा पॅन्टा न्यू पॅन्ट. तर तुला सांगते, मी काल ना खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आता हॉस्पिटलवरून आले. काल खूप म्हणजे जाम होते. आज सकाळी मी हॉस्पिटलला जाऊन आले गायूला पण घेऊन. आणि या हातातली तुम्ही बांगडी बघू शकता. काल फरशा एवढ्या पांढऱ्या झाल्यात ना, क्लीन झाल्यात. त्यामुळं ना मी काल पहिलीच तब्येत ठीक नव्हती. मी कमेंट ही कम्युनिटी पोस्टला टाकलेली आहे राजश्रीच्या तिथं. म्हणजे खूप थंडी गेली ना, गरमी आता खूप वाढत चालली, अचानकच वाढली. त्यानंतर गळा पकडलाय, त्यानंतर गाईला सर्दी झाली अचानकच. कूलर हे बघा कूलरबद्दल, त्यामुळं ना सोनू पिलूची शाळा चालू झाली आणि अचानक अजीब व्हायला लागले, त्यामुळे तब्येत थोडी डाऊन झाली. त्याच्यानंतर मी काय केलं, कपडे धुवायला गेली. आज सांगण्याचं तात्पर्य हे आहे की मी कुणाला कमेंटला रिप्लाय नाही दिलेलं, कारण खूप इमोशनल खूप वेगवेगळे कमेंट आहेत. त्याच कमेंटबद्दल आणि जी रिअलिटी आहे, जे जे घडलं आहे ती सांगणार आहे. ह्या हातातली बांगडी बघू शकता, ह्या हातातली बांगडी मला हातसुद्धा उचलना झाला आहे. मी काल खूप जोरात पडलेली आहे. हा ड्रेस मी घालून आता पळालेली, हॉस्पिटलवरून आले, काय नाही बघा तुम्ही बघू शकता, जो आहे तोच अवतारमध्ये मी पळालेली आहे. आणि हॉस्पिटलला जाऊन आले, धनुर्वाताचे इंजेक्शन लावून आले. ह्या हाताला मला लागलं, ब्लडच थांबत नव्हतं माझं, कारण ही बांगडी काचेची आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे मी काचाच्या बांगड्या घालत नाही, मला सूट होत नाही. आणि काल कपडे धुत होती, कपडे धुताना काय झालं, निरम्याचं पाणी, आता एवढं बाथरूम क्लीन झालंय ना, ते बाथरूमच्या थोडंसं पण साबण नाही तर पाणी पण असलं, आपल्या पायावर जर घाण असली, त्यामुळे मी फरशा पुसत असते, पायावर जर थोडीफार पण घाण असली ना, त्या तिथं पाय ठेवलं ना घसरून आपण तोंडावर, तिसरी वेळ मी पडली आता. तर माझ्या हाताला अशी घुसली ना बांगडी, खूप म्हणजे ब्लडच थांबत नव्हतं, अर्धा तास आत आत घुसलेलं पूर्ण.
ह्याच्याबरोबरची बांगडी फुटली, घुसली. आणि तुमच्या जावई बापू काल घरीच होते. ज्या टायमाला माझी घटना घडली, मी कपडे धुत होती. कपडे धुवून काय केलं, पाणी सांडलं आणि दुसरी बकेट अशी ओढाय गेली का नाही, मी पडली तशी जोरात, हा हात असा गेला खाली आणि ही घुसली बांगडी हिथं आणि ही पूर्ण बघा ही उचलना झालाय लय जोरात. विचार करा, माझा हा हिथं ही ही पडलं आणि ही लागलं नाही हीच. त्या दिवशी मला हिथं लागलेलं, पूर्ण 8 दिवस सुजलेलं, आज लागलंय ही, काय खरं नाही माझं. त्यासाठी ना कॉल येतोय मला. त्यासाठी ना मला हे सांगायचं आहे, काय काळजी करू नका. मी पडलेली होती, त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हती. माझ्या बाळाची तब्येत पण ठीक नाही आणि आता आहे सोनू पिलूची शाळा चालू आहे. माझ्या मागं खूप लोड झालेला आहे. आणि आत्ता मला वाजले किती? 10:45 बरोबर वाजले. मी आत्तापर्यंत अजून म्हणजे गायूला भरवलंय, मी स्वतः अजून चहा पाणी घेतलं नाही. तर एका ताईचं कमेंट आहे, आरती ताईचं. आता मी कमेंट लावते, लहान आहे म्हणून सांगते. तर मला मनापासून आता मीना मावशीचा पण कॉल येत होता आणि काही इमर्जन्सी कॉलवर मी बोलत होते, त्यामुळं त्यांचा पण अटेंड केला नाही, बंद होता मोबाईलचा कवर, त्यामुळे बघितलंच नाही. तर मावशी माफी मागते. तर कॉल केला तर मावशी बिझी असलेली, आता उचलला नाही मावशीने. आणि दुसरी गोष्ट, आज आरती ताईंनी कमेंट केलेली आहे, जॉब करणाऱ्या माझ्या बहिणी आहेत, तर तिथं सुद्धा माझा व्हिडिओ बघते. बघू द्या, व्ह्यूजचं काय नाही, पण मला तुम्हाला कमेंट मी पण लावते ती. बघा काय कशी करते कमेंट ताईंची ही आहे, सॉरी ताई, तुझा व्हिडिओ बघते ग. आणि ती कमेंट तुम्ही पण वाचा. आणि मी मला जॉब करते मी आणि त्यातून मी वेळ भेटत तसं थोडंफार म्हणजे व्हिडिओ तिथं चालू करून बघते, पण कमेंट करायला वेळ भेटत नाही. तर सॉरी म्हणू नका ताई. तुम्ही जेवढ्या माझ्या बहिणी मला मावशी आहेत ना, मला जेवढ्या पण प्रेम करणाऱ्या आहेत, त्याच मला जुडलेला आहे. कमेंट नाही केलं तरी तुमच्याबद्दल, सर्वांबद्दल माझ्या मनात प्रेम आहे. तर हात बघा दुखतोय आणि मी आहे तसंच अजून ॲक्टिंग करून घेते असं पडदेशी. तर तुम्ही नका काळजी करू. काल मी ही व्हिडिओ बनवून दाखवलं ना, तुम्ही लय घाबरला असता. एवढं रक्त चाललेलं नुसतं. पिलूला पाणी पाजलं बाथरूममध्ये आणून, जावाई बापू धडपडत होते आणि मी म्हटलं राहून द्या, तरी पण मी दरवाजा लावून घेतला. म्हटलं तुम्ही निघा, ही भेच आला तुम्ही बघून, म्हणून त्यांना बाहेर काढून मी पाणी पिली. पिलूला म्हटलं तिथं दे, तरी पण माझं रक्त बघत होती, असं टपकत होतं, टपकत. बांगडी लागल ना, काय माहिती रक्त लय निघतं. जखम थोडी पण असली ना तरी बांगडी लागली तर रक्त लय येतं, काय माहित कुठं जाऊन लागतं. तर त्यासाठी काल खूप जखमी झालेत मला. इथं पण लय लागलेलं आहे, सुजलेलं आहे. ही बघा, ह्यो हात किती लूज आहे माझा आणि ह्यो बघा किती टाईट झालेला आहे, इकडच्या बाजूला लय लागलेला आहे.
तर माझ्या बहिणीनं, माझ्या मावशींना मी सॉरी मला कधीच बोलू नका. मला बघा दुखतंय, तर सॉरी कधीच बोलू नका. मनापासून तुम्हाला मी बहीण मावशा मानते आणि म्हणून मला लाड प्रेम करता तुम्ही, माझं मानताय म्हणून लहान बहीण म्हणून आरतीनं सांगितलं, आरतीताईने सांगितलंय. हो आरतीताई, मनापासून खूप खूप धन्यवाद. माझी राजश्री गेली तरी तुमच्यासारख्या बहिणी खूप आहेत. काय का गाय इकडे इकडे. तर तुमच्यासारख्या मला बहिणी खूप भेटलेल्या आहेत. तर आरतीताई, तुम्ही कमेंट नाही केली तरी मला कळालं तुमचं नाव आहे आरतीताई, आरती म्हणून, आणि तुम्ही कमेंट केला, मला एवढ्यातच अभिमान आहे खूप. आज माझे व्हिडिओ पुढं मागं झाले तरी समजून घ्या आणि आले तरी माझे व्हिडिओ बघत जा आणि काय तुम्हाला वेळ भेटला तर कमेंट करत जा आणि जेव्हा वेळ भेटेल तेव्हा व्हिडिओ बघा. असं म्हणत नाही की तुम्ही काढाच वेळ, बघाच वेळ म्हणून व्हिडिओ, वेळ भेटल्यावर बघा. आणि तुम्ही पण तुमच्याकडे लक्ष द्या. जसं मी घटना करते ना तसं घडवून घेऊ नका तुम्ही, कारण माझं चालतं, धावपळ खूप करायचं असतं. मला दिसतं तसं नसतं. हे चार पाच उमा, पाच सहा, तीन मुलांचं, दोन तिन्ही पण मोठे असले, शाळेत गेले ना, मागचं मी केअरिंग झालं असतं. मुलांचं माझ्या मागं, त्या दोघांचं टिफिन, तुमच्या दाजींचं, परती गेल्यानंतर या बारक्याचं, बारक्याचं झालं तरी माझं, माझं झालं तरी परत घरातलं, घरातलं झालं की सगळं झालं की परत यूट्यूबचं, यूट्यूबचं झालं की परत मुलं येते दुपारचं जेवणाचं, परत झालं की त्यांचं साफसफाई करस्तवर त्यांचे अभ्यास, ह्याचा अभ्यास, परत संध्याकाळचं रात्रीचं जेवण ती करस्तवर साफसफाई, परत रात्रीचं जेवण झालं की सकाळचा विचार, महिला झोपवणं, खूप माझ्या मग म्हणजे असं लांबच चाललेलं आहे खूप. एकट्याच मी एकटी लोड मला ओढावं लागतं एकटीनं. तर माझ्या बहिणीनं मला समजून घ्या. ह्याच धडपडीत माझ्या शरीराला काय ना काय, काय ना काय असं वाटतं ना, काय एखाद्या माझ्या बहिणीच्या मावशीच्या मनात असतं की जयू का आजारी पडते एवढी, म्हणजे सारखी सारखी आजारी. मावशी, हेच कारण आहे. ताईंना, माझ्या बहिणींना म्हणणार आहे मी की खूप लोड झाल्यानंतर एकाच व्यक्तीवर खूप लोड असला, गावाकडे असलो ना आपण, कुणाचा कुणाचं हेल्प मिळतं. काय घरातली धुणं म्हणा, भांडी म्हणा, कोण ना कोण करतं. एक जेवण बनवलं की दुसरीनं बाहेरचं करतं. त्यामुळं ह्यो आज पाच माणसाचं एकाच माणसं आज एका व्यक्तीचं करायचं असलं तरी करावं लागतं. तर पाच व्यक्तीचं मी एकटीच. लहान आहे ना, तो लई कार्टून आहे. कुठं हात लावतं का, लई हुशार आहे तो. एक मिनटं पप्पा गेले बाहेर, मम्मी गेले तर राहत नाही तो. लई खतरनाक आहे आजकाल. "ए मम्मी, कहाँ जा रही है तू? मैं भी आ रहा," असं म्हणते. तर ह्या कार्टूनला लई बघावं लागतं. तर समजून घ्या मला. आणि मावशी ताईनं माझ्या सॉरी कधी बोलू नका. मला वाईट लई वाटतं बोललं की सॉरी, तुम्ही समजून घ्या. आणि चला, काळजी घ्या. जास्त वेळ घेत नाही. कामं तशीच पडले. एक जो उजवा हात आहे, कॅमेरा तुम्हाला डावा दिसतोय, हा उजवा हात आहे. उजव्यावरच पडली. मला लेफ्ट हातानं काय काम करायचं नाही. मी हात हलवू शकते, तुमच्यावर बोलू शकते, पण काम काय करायला येत नाही. होठ सुकलेले आहेत. बोलते तर मग करून बोलायला लागले आहे मी.
कणकणी आहे, इकडं पण आलेलं आहे. जावई बापू सकाळीच म्हणत होते, जयू डोक्यावर हात फिरवले, जयू तुला ताप लय आहे का, ड्युटी करू का काय करू हेच म्हणते. मी म्हटलं जावा तुमच्या कामाला तुम्ही, मी आहे ठीक. औषधं गोळ्या प्रॉपर आपल्याकडे असतात, तुम्ही नका काळजी करू. तर पडलंय हे जात औषध दिले, ते ड्रॉप करायचं पहिले औषध चालू आहे ती, आणि ह्या ह्या दोस्ताचं औषध खायचं या मित्राचं. तर चला काळजी घ्या, काय नाही अशीच पडली ते काहीतरी घडल्यानंतर तुमच्या जावई बापू एक शब्द बोलते, हा तुला अक्कल तेव्हाच येते, तुझी चावटपणा लय असतो, असं घडल्यानंतर कळतं. हा करून घेतलंस. मी पण म्हणत होतो आता इतक्या दिवस कशी काय जयची बॉडी काम करते, अजून कशी काय पडली नाही घसरून, कसं काय पायावर पाडून घेतलं नाही, हे असं लय बोलते. मग म्हणते मी रडती, तुम्ही असंच कसा बोलला मला. मी म्हणते अगं मी असंच म्हणत होतो तू सुधरशील म्हणून, असं पण बोलते. आमच्या दोघांचं चिडवाचडवी तीच मला सगळं दुखवणार पण तीच आहे, हसवणार दुखवणार तर कधी जिंदगीत दुखवत नाही. आणि तुमचे आशीर्वाद प्रेम राहू द्या आणि चला काळजी घ्या. आणि माझ आरतीताई मनापासून खूप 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 धन्यवाद की माझ्यासाठी तुम्ही वेळ काढून आज कमेंट केला, तर मला खूप आनंद झाला ताई. खरं सांगशे शपथ, तुमच्या कमेंट वाचून खूप आनंद झाला, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मनापासून धन्यवाद ताई. आणि चला तुम्हाला वेळ मिळेल तसं बघा व्हिडिओ आणि कमेंट करा. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.